मित्रांनो, जुनी माणसं नेहमी सांगायची, तीन गोष्टीपासून कायम राम राहा. एक बाई, दुसरी बाटली आणि जुगार. उगं सांगत नव्हती ते की या तीन गोष्टीमुळे आयुष्याचा नाश होतो. आत्ता सध्या महाराष्ट्रात गाजत असलेलं प्रकरण म्हणजे गोविंद बर्गे आणि पूजा गायकवाड. बाईच्या नादी लागला आणि स्वतःचा जीव गमवून बसला. त्या बाईनं लूट लूट लुटला आणि शेवटी पश्चातापानं त्याला सहन नाही झाल्या गोष्टी आणि स्वतःवर गोळ्या झाडून त्यांनी आत्महत्या केली. बाईच्या नादी लागला, जिंदगीची बर्बादी झाली. एक महाराष्ट्रात असं एक प्रकरण आहे सध्या. वरिष्ठ पोलीस अधिकारी असणारे, टक्कल पडलेलं आहे बघा त्याचं, ठासले. सस्पेंड झाल्यानंतर त्या माणसाने दारूच्या इतका आहारी गेला की पूर्ण जिंदगी त्याची आता बर्बाद होण्याची वेळ आलेली आहे. त्याच्या सुरुवातीच्या पोस्ट पाहून अख्ख्या महाराष्ट्रातील तरुणाई त्याच्यावर फिदा झाली होती. अन्यायाच्या विरोधात आवाज उठवणार म्हणून त्याची फॅन झाली होती. परंतु अलीकडचे व्हिडिओ मात्र त्याचे पाहिल्यानंतर, दारू पिताना, नंगा नाच करताना ते व्हिडिओ पाहिल्यानंतर असं वाटतं की चांगल्या माणसाचा सुद्धा या दारूने घात केला. त्यानंतर दुसरं एक उदाहरण सोलापूर जिल्ह्यातले होतं. ऑनलाईन रम्मी पे आजाव ना महाराज म्हणत ह्या जुगाराची, ऑनलाईन जुगाराची ओळख करून दिली जाते आणि त्याच नादात आपल्या महाराष्ट्रातील शेतकरी कुटुंबातील काही पोरं या ऑनलाईन जुगारीच्या नादी लागले आणि त्यांनी जमिनीच्या जमिनी विकल्या, कोट्यवधी रुपयाचं कर्ज झालं. अशी ही उदाहरणं आपण हल्ली पाहत आहोत. मित्रांनो, या तिन्ही उदाहरणाहून एकच सांगायचं आहे, जुनी माणसं म्हणायची ती नक्की बरोबर आहे. बाई, बाटली आणि जुगार या तिन्हीच्या नादी कधीच लागू नका. एक महान संत होऊन गेले, संत श्रेष्ठ कबीरजी महाराज. त्यांनी सातशे वर्षापूर्वी एक दोहा लिहिला होता. तो दोहा असा होता, दारू गांजा मत पी यारो, अकल गुंग हो जाती है, अपने कमर का दाम खर्च कर मुंह में मक्की आती है. जुआबाजी मत खेल यारो, अक्कल गुंग हो जाती है, अपने कमर का दाम खर्च कर मुंह में मक्की आती है. रंडी बाजी मत कर यारो, अक्कल गुंग हो जाती है, अपने कमर का दाम खर्च कर मुंह में मक्की आती है. कहत कबीर सुन भई साधू, अक्कल शिकाऊ कितना, शिकना है तो शिकले प्यारे, नहीं तो जा गु खाता. शेवटी कबीर वैतागला, बाबांनो दारू पिऊ नका. दारू पिल्यामुळं पैशाची बर्बादी होते. पैशाची बर्बादी होऊन तोंडामध्ये माशा येतात, शरीराची नाश होतो, हानी होती. जुआबाजी खेळू नका, पत्त्या खेळू नका, कलियुगामध्ये ऑनलाईन रम्मी खेळू नका, ऑनलाईन जुगार खेळू नका, त्याच्यामुळं पैसा जातो आणि शेवटी हातात कटोरा घेऊन भीक मागायची पाळी येते. रंडीबाजी करू नका, त्याच्यामुळं आपल्या पैशाची बदनामी होते, आपला पैसा वाया जातो, आयुष्याची बदनामी होते आणि शेवटी मारसुद्धा खावा लागतो किंवा जीवसुद्धा द्यावा लागतो, आत्महत्या करावं लागतात. कबीरजी म्हणतात, किती सांगू किती शिकू, कहत कबीर सुन भई साधू, अक्कल शिकाऊ कितना, शिकना है तो शिकले प्यारे, नहीं तो जा गो खाता. कबीरजी वैतागून गेले, किती सांगू तुम्हाला, जर सांगून सांगून जर तुम्ही सुधारणार नसाल तर जा तिकडं गोखा. इतक्या कडक शब्दात संतश्रेष्ठ कबीरजी महाराजांनी सांगितलेलं आहे. म्हणून तीन गोष्टीपासून नेहमी दूर राहा. रामकृष्ण हरी.